Welcome to new blog, welcome guys. तो आज तुम देख सकते हो हमारे तरफ इधर क्या हो रहा है, तुम्हारे को मालूम नहीं. अहो याला आणले आज कोथिंबीरला. ही नवीन माणूस आले. तुमचं नाव काय?
किशोर.
मी तर सांगा तुम्ही बोली बोलू. यांचं नाव आहे किशोर. तर ही कोथिंबीर काढतील बरं का, लय फास्ट उपते ते. बघा यांची स्पीड बघा तुम्ही. असल्या उन्हातानाचं काम करायचं बघा पोटा पाण्यासाठी. कसं काढते बघा फास्ट बघा. बघा असले पेंडी बांधते तर लगेच महाग टाकते. लगेच आम्ही कॅरेटमध्ये भरताव असं. हो का, कॅरेटमध्ये भरायचं लगेच सावलीत, नाहीतर वर टोपी टाकला होता वारं सुटायले म्हणून, नाहीतर लईच ऊन लागल्यावर सावलीत न्यावं लागतंय. हे काय लईच हो का, सगळे कॅरेट भरलेत. आता माल खाली पडला हो का असं उन्हात आता भरायचं ह्याला. तर हो काही भाई आला आपल्याकडे आज नवीन आला, ह्याला विचारा तुम्ही कामाची कामाची क्वालिटी आणि क्वांटिटी. होय भाई, आज झालास का?
आता झालं.
कुठला आहेस तू?
समुद्रवाणी.
आणि थेट समुद्रावरून आले आपल्याकडे कामाला आर्नीला. बघा ही भाया बी फास्ट काढायले. ह्याला सराव आहे काय की अगोदर काढत होता काय काही कोथिंबीर? अगोदर कुठं काढत होतास?
उजनी.
उजनी. ए उजनी म्हणल्यावर काय लई फास्ट काढते माणसं तिकडली. अशा स्पीड ह्याची हो का. नाथखुळा क्वालिटी आणि क्वांटिटी तर तुम्हाला बघायची असेल तर आपल्या चॅनलला बघत जावा. सगळं आपल्याकडे गावरान गावठी सगळं असते. सगळं आपल्याकडे ओरिजिनल बघायला भेटणार. तसलं काय आपण एडिट फिडिट हाणत नाव. सगळं सगळं ओरिजिनल काय आहे ते सगळं ओरिजिनल, उन्हातानाचं सगळं सगळं. आता बघू शकता वातावरण कसं आहे काय नाही. बघा माल फिल नंबर एक झाला काढायचा. आता भरता पुन्हा लोड करताना गाडीत लोड काढायचा आहे.